10वी नंतर 11वी सायन्स घेऊन मेडिकल आणि इंजिनिअरिंगमध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देवधर क्लासेसचा विशेष ब्रिज कोर्स 1 एप्रिल 2025 पासून देवधर क्लासेसच्या सर्व ब्रांचेसवर. 10वी आणि 11वीच्या सिलेबसला कनेक्ट करणारा कन्सेप्ट बिल्डिंग कोर्स म्हणजे JEE, NEET, CETला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 100% फायदेशीर. या ब्रिज कोर्समुळे होईल तुमच्या मेडिकल आणि इंजिनिअरिंगमधल्या करिअरची भक्कम सुरुवात. देवधर क्लासेसच्या ब्रिज कोर्सला प्रवेश घेण्यासाठी त्वरित आमच्या वेबसाईटला लॉग इन करा किंवा नाव नोंदणीसाठी संपर्क करा. वेबसाईट www.devdharclasses.in. संपर्क क्रमांक ८८८ ८८८ 4150, ८८८88884150. तसंच ऑनलाईन सेमिनार आणि वेबिनारच्या माहितीसाठी देवधर क्लासेसच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. देवधर क्लासेसचा कन्सेप्ट बिल्डिंग ब्रिज कोर्स 1 एप्रिलपासून देवधर क्लासेसच्या सर्व ब्रांचेसवर.